नमस्कार मित्रांनो, तर ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर पाहू शकता आपला हा डोंगर आहे मित्रांनो. त्याच्यावरती अशा पद्धतीने वेगवेगळ्या प्रकारचे झाडे लागवड केलेली आहे. हा बंबूचा झाड आहे मित्रांनो, याला बंबू पण म्हटलं जातं, पण आम्ही टोकर म्हणतो मित्रांनो. पाहू शकता. आणि हा साग सागाचा झाड आहे. पाहू शकता मोठ्या पानाचा असतो हा सागाचा झाड. असं पूर्ण डोंगरावरती झाडं लागवड केलेली आहे मित्रांनो. आणि याला पण शिशव म्हणतो, शिशवचं झाड आहे. एक लिंबाचं झाड आहे, एक येड्या बाबूचं झाड आहे. तर मित्रांनो खूप वेगवेगळ्या प्रकारचे झाडं असं लागवड केलेले आहे. तर खूप मोठे मोठे झाडं झाले मित्रांनो. पाहू शकता तुम्ही, हा बंबूचं झाड आहे, टोकऱ्याचं झाड आपण म्हणतो त्याला. हा इकडं अशा पद्धतीने खूप साऱ्या झाडाला आहेत मित्रांनो. तर खूप मोठे मोठे झाडं झालेले आहेत डोंगराला मित्रांनो. तर असे खूपच डोंगरावरती झाडं झालेले आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. आणि हा पण असे मोठे मोठे झाडं आले. हा सागाचं झाड आहे, असं खूप बरोबर आवळाचं झाड आहे. असे ही गंगूताई म्हणतो आपण हिला, त्यांचं फळं आले मित्रांनो, पीक केल्याला लागले. आणि असं पाहू शकता तुम्ही, खूप मोठे मोठे झाडं झाले मित्रांनो. तर असं खूप मोठं असं जंगल झालेलं मित्रांनो, पाहू तुम्ही. असं समोर दिसता हा बरोबरच्या आवळा म्हणता त्याचं झाड मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, खूप मोठं झालेलं झाड. आणि असे वेगवेगळ्या प्रकारचे खूप झाडं आहेत, सारे झाडे आहेत मोठे मोठे झाले मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. असापासून आमचा हा गावाजवळचा डोंगर आहे. डोंगर परिसरात वेगवेगळ्या प्रकारचे झाडं लागवड केलेली मित्रांनो. तर खूप चांगले आहे, कारण की आपल्याला अडीअडचणीला खूप चारा पण भरपूर आहे मित्रांनो. पाहू शकता तुम्ही, पूर्ण हिरवागार आहे, मोठं मोठं पद्धतीने चारा झालेला आहे मित्रांनो. तर आपण या डोंगरावरती चारा कापायला येतो अडीअडचणीला. आपल्याला शेतात टाईम नाही भेटला तर आपण इथं येऊन चारा कापून घेतो. असं मोठे मोठे झाडं पण खूप छान झालेले मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. असं खूप छान पद्धतीने झाडं पण आहेत मित्रांनो. तर आपण नेहमी येत असतो इकडे फिरायला, जसं टाईम भेटला तसं. तर मित्रांनो अशा पद्धतीने आपल्या या झाडं आहे मोठमोठे झाले मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर कमेंट करा आणि आमच्या चॅनल सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान मित्रांनो.